या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
लवकरच सुरू होणाऱ्या शाळा आणि सलग 3 दिवस सुट्ट्यांमुळे शुक्रवारी कोल्हापुरात अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी मंदिरात भाविकांची सकाळपासून प्रचंड गर्दी झाली होती. देवीचं दर्शन घेतलेल्यांमध्ये मुंबईचे आमदार सुनील राऊत यांचाही समावेश होता. पावसानं उघडीप दिल्यामुळे भाविकांचे हाल झाले नाहीत.
राज्यभरातून आलेल्या भाविकांच्या गर्दीमुळे अंबाबाई मंदिर परिसर फुलून गेला आहे. पहाटेपासून पर्यटक भाविकांनी मोठ्या प्रमाणावर अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा, ज्योतिबा, नवीन राजवाडा, नृसिंहवाडी या ठिकाणीही पर्यटक गर्दी करताना दिसत आहेत. अंबाबाई मंदिरातील गरुड मंडप तसेच नगरखाना दुरुस्तीचं काम सध्या वेगाने सुरू आहे. मात्र पावसाळा सुरू होत असताना नगरखान्यावेळी छताचं काम लवकर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा भाविकातून होत आहे. दीपमाळ शेजारी तात्पुरत्या उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये आज 125हून अधिक गावातून आलेल्या भाविकांनी देवीला अभिषेक घातला. भाविकांच्या गर्दीमुळे कोल्हापूरच्या बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली.